Dhamangaon रेल्वे येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मेन लाईन का राजा मित्रमंडळतर्फे गणेशोत्सव दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले असून, केवळ धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमापुरते मर्यादित न राहता सामाजिक जाणीवा जोपासत मंडळाने नागरिकांसाठी उपयुक्त असे उपक्रम आखले आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, दंत तपासणी शिबिर तसेच संगीतमय भजन संध्या यांचा समावेश आहे. शनिवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत प्रेम मेन लाईन का राजा प्रांगण, मेन रोड, धामणगाव रेल्वे येथे स्वशुभम पवन राठी स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरुणाईमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्माण व्हावी, रक्ताच्या एका थेंबातूनही जीव वाचवता येतो हा संदेश पोहोचावा या हेतूने हे शिबिर घेतले जात आहे. त्याच दिवशी नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने फ्री डेंटल चेकअप कॅम्प देखील होणार आहे. नामवंत दंततज्ज्ञ doctor Sumit Rajesh Kukreja, B D S, M R A I, M O I, implantologist तपासणी करणार असून आवश्यकतेनुसार दातांचे डिजिटल एक्सरे केले जाणार आहेत. विशेष म्हणजे कॅम्पमध्ये सहभागी रुग्णांना सर्व उपचारांवर नव्वद टक्के सवलत देण्यात येणार आहे. ही सवलत स्माईल हब मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिकमध्ये एका महिन्यापर्यंत उपलब्ध राहणार आहे.